नमस्कार, मी तुमची होस्ट गोल्डी. आता शाळा सुरू होतात आहे, चाऊ माऊ आणि डब्याला दुपारचा खाऊ, त्याच्यासाठी आज मी तुम्हाला इन्स्टंट जिरा खारीची रेसिपी दाखवणार आहे. हे त्याचं साहित्य. याच्यामध्ये 1 कप रवा, 1 कप मैदा, 1 चमचा मीठ, 1 चमचा जिरं आणि हे सगळं मिळून 2 कप झालं. म्हणून पोहे खायच्या चमच्याने मी छानपैकी त्याच्यामध्ये 2 चमचे गरम कडकडीत याचं मोहन घातलं, आपलं तुपाचं मोहन मी घातलं आणि याच्यात घालून याला 1 तास भिजवून ठेवलं आधी बरं का. आणि आता हे छान मळून घेऊया. आता हा गोळा मळला, 1 तास मळून छान झाला आहे, नरम झाला आहे. ह्या गोळ्याला एकदा पुन्हा आपण थोडंसं मळून घेऊया आणि मग या गोळ्याचे आपण एकसारखे 4 तुकडे करू, कारण आपल्याला 4 पोळ्या त्याच्या करायच्या आहेत. आता हे तुकडे असे लांब गोल करायचे आणि वरून दाबायचे, म्हणजे मग त्याला चिरा पडत नाही पोळ्यांना. तर आता या अशा 4 पोळ्या मी पातळ पातळ लाटून घेणार आहे बरं का. बरं, या पोळ्या ज्या आपण ज्या गोळ्या करणार आहोत त्या गोळ्या अगदी एकसारख्या पाहिजे. 3 चमचे मैदा, 3 चमचे तेल. मैद्याचंच मी साटं केलेलं आहे. कॉर्नस्टार्च, मार्जरीन काहीही वापरू नका. आता या पोळ्या मी इतक्या पातळ लाटून घेतल्या आहेत. 4 पोळ्या मी लाटल्या आहेत. प्रत्येक पोळीवर अतिशय पातळ थर लावायचा, अजिबात जास्त थर लावायचं नाही. चारही पोळ्या एकावर एक लाटून मग मी त्यांची या पद्धतीने घडी केलेली आहे. पण ही खूप जाड घडी झालेली आहे. या घडीला आता आपण छानपैकी पातळ लाटून घेणार आहोत आणि पातळ लाटून त्याचे पातळ पातळ तुकडे करणार आहोत. हे तुकडे करायच्या आधी आपण कढईखाली गॅस लावूया, म्हणजे आपले हे तुकडे होईपर्यंत तेल तापेल. प्रत्येक तुकड्याला आपण असा छोटासा छोटासा पीळ देऊया, म्हणजे पिळाच्या खारीसारखे दिसेल. तेल जरा तापलंय त्यामुळे जरा आपण गॅस कमी करायचा आणि गुणगुण्या तेलामध्ये या सगळ्या आता आपल्या खारी सोडून घ्यायच्या. खारी फुलून छान वर आल्यात. या खारींना खूप लालसर तळायचं नाही, गुलाबी रंगावर तळायच्या. त्यांच्या गरमीत त्या आपोआप कुरकुरीत होतात. हे टी स्नॅक्स झालं, शाळेच्या टिफिनसाठी झालं. प्रत्येक खारीला तुम्ही पाहिलं असेल लेअर खूप छान पडलं आणि 10 ते 15 मिनिटात होणारी ही रेसिपी आहे. खायला कुरकुरीत लागते. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कॉमेंट जरूर जरूर करा. तुमचे खूप खूप धन्यवाद मनापासून. तुम्ही माझी ही रेसिपी शांततेने पाहिली. एन्जॉय करा. कुरकुरीत मस्त जिरा खारी.